शरद पवार आणि अजित पवार महाराष्ट्राच्या राजकारणात गाजलेली सगळ्यात मोठी काका पुतण्याची जोडी. मात्र अजित पवारांच्या बंडानंतर काका पुतणे दुरावले. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादी एकमेकांच्या विरोधात लढल्या. लोकसभेला काकांना यश मिळालं तर विधानसभेला पुतण्यानं बाजी मारली. एकीकडं काका शरद पवार विरोधी बाकावर राहून राजकारण करतायत, तर दुसरीकडं पुतण्या अजित पवार सत्तेची चव चाखतायत. हे करत असताना दोन्ही बाजूचे नेते एकमेकांना भेटतात, या गटातून त्या गटात उडी मारतात. मध्यंतरी शरद पवारांच्या वाढदिवसाच्या निमित्त अजित पवारांनी थेट दिल्लीत जाऊन काकांना शुभेच्छा दिल्या. त्यामुळं काका पुतणे पुन्हा एकदा एकत्र येणार अशा चर्चा महाराष्ट्रात रंगल्या होत्या. आज खुद्द अजित पवार यांची आई आशाताई पवार यांनी केलेल्या एका विधानानंतर काका पुतण्या आता तर एकत्र होणारच या शक्यतांना आणखीनच बळ मिळालंय. नेमकं घडलं काय? शरद पवार आणि अजित पवार एकत्र येतील असं आम्ही का म्हणतोय? त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. हॅलो, मी ओंकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तर आज नेमकं काय घडलं ते एकदा बघूयात. तर आज 1 जानेवारी, इंग्रजी नवीन वर्षाचा पहिला दिवस. अनेक मोठ्या व्यक्ती इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात देवदर्शनाने करतात. अजित पवार यांच्या मातोश्री त्यापैकीच एक. त्यांनी आज पंढरपूरमध्ये श्री विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेतलं. त्यावेळी त्यांनी पवार कुटुंबीय एकत्र यावं अशी इच्छा पांडुरंगाकडे व्यक्त केली. त्यानंतर पत्रकारांनी भविष्यात शरद पवार आणि अजित पवार एकत्र यावे का अशी आशा पवारांना विचारलं असता त्यांनी होय असं उत्तर दिलं. पांडुरंग तुमचं ऐकणार असं पत्रकारांनी विचारलं असता आशा पवार यांनी हात जोडत होय होय ऐकणार की असं सांगितलं. त्यामुळं दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आणण्याचं राजकारण पडद्यामागं चालू आहे का अशा शक्यतांना आता जोर आला. त्याला बळ तेव्हा मिळालं जेव्हा दोन्ही गटातील नेत्यांनी शरद पवार आणि अजित पवार यांच्या एकत्र येण्याला हिरवा झेंडा दाखवला. सगळ्यात आधी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष अमोल मिटकरी यांनी काय म्हटलं ते एकदा पाहूयात. आदरणीय साहेब ज्येष्ठ आहेत, सर्व कुटुंब एकत्र असावं अशी आशा काकींची इच्छा आहे, मात्र ती सर्वांची इच्छा हवी. तुतारी गटातील नेते जितेंद्र आव्हाड, रोहित पवार यांना एकत्र येऊ द्यायचं आहे का हे महत्वाचं आहे. पांडुरंगाचरणी त्यांनी केलेलं साकडं पूर्ण झालं तर सर्वांनाच आनंद होईल, कारण हे दोन्ही नेते महाराष्ट्राला दिशा देणारे आहेत. आव्हाडांसारख्या लोकांना एकत्र येऊ द्यायचं नाहीये असं वाटतं, असं अमोल मिटकरी म्हणाले. तर दुसरीकडं शरद पवार पक्षाचे प्रवक्ते महेश तपासे यांनीही यावर प्रतिक्रिया देताना म्हटलं, एखाद्या माऊलीनं अशी प्रतिक्रिया दिली असेल तर आनंदच आहे. कुणाला आपलं घर असं फुटलेलं पाहिजे. पवार साहेबांची आणि अजित पवारांची राजकीय भूमिका वेगळी ठेवली आहे. कुटुंबामध्ये काही क्लेश आहेत, अशातली गोष्ट नाहीये असं महेश तपासे म्हणाले.
राजकीय भूमिका वेगळी असू शकते, मात्र कुटुंब एकत्र येत असेल तर त्याहून आनंदाची दुसरी काय गोष्ट असू शकते, असं महेश तपासे म्हटले. तसं बघितलं तर विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतरच अजित पवार आणि शरद पवार एकत्र येणार अशा चर्चा महाराष्ट्रभर रंगल्या होत्या. अजित पवारांनी शरद पवार यांच्या दिल्लीतल्या घरी अनपेक्षितपणे भेट घेणं, दिल्लीतल्या शरद पवार गट आणि अजित पवार गटातील बड्या नेत्यांच्या बैठका झाल्याच्या बातम्या फुटणं, विधानभवनात योग्य वेळी योग्य निर्णय हा राष्ट्रवादीचा नियम आहे असं खुद्द जयंत पाटलांनी म्हणणं असो, या सगळ्या घडामोडींमुळे भविष्यात शरद पवार गट आणि अजित पवार गट एकत्र येतील असं देखील आता बोललं जात आहे. शरद पवार यांच्या आतापर्यंतच्या राजकीय कारकीर्द पाहिली तर ती अत्यंत वादळी ठरली. समोरच्याला आपल्या विरुद्ध जिंकू द्यायचं आणि राजकारणाच्या सोंगट्या फिरवून विजय आपल्याकडे खेचून आणायचा हे तर पवारांसाठी नेहमीच. आज शरद पवार सत्तेत नाहीयेत. सत्तेशिवाय शरद पवार किती काळ आपला पक्ष व्यवस्थित चालवू शकतात हा सुद्धा प्रश्न आहे. मध्यंतरी शरद पवार गटाचे काही खासदार फुटणार अशी ही बातमी राजकीय वर्तुळात पसरल्या होत्या. अशावेळी अजित पवारांसोबत जुळवून घेणं आणि हे करत असताना काही गोष्टी बांधून घेणं शरद पवारांच्याच फायदेशीर ठरू शकतं. तर दुसरीकडे अजित पवार सुद्धा काकांचेच चेले आहेत. काकांच्या सावलीखालीच ते राजकारणात मोठे झालेत. भाजप सोबत सत्तेत असलो तरी शाहू फुले आंबेडकरांचा विचार कायम जपल्याचं ते सतत ठणकावून सांगत असतात. आपण राजकारणात कितीही यश मिळवलं तरी शरद पवार आपल्या सोबत असतील तरच दिल्ली दरबारी आपल्याला महत्व आहे हे राजकारणात मुरलेल्या अजित पवारांना पक्क ठाऊक आहे. शरद पवार आणि अजित पवार एकत्र आल्यास दोन्ही कुटुंब पुन्हा एकदा एकत्र येतील. दोन्ही कुटुंबातील दुरावा संपेल, राष्ट्रवादी आणखी मजबूत होईल आणि पक्ष म्हणून पुन्हा एकदा नव्या जोमानं कामाला लागेल याची जाणीव खुद्द अजितदादांना सुद्धा आहे. बाकी शरद पवार आणि अजित पवार एकत्र आले तर कुणाचा गेम होईल हे सुद्धा बघावं लागेल. तर काका पुतणे एकत्र आल्यास सगळ्यात मोठा फटका बसेल तो एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरेंना. अजित पवारांसोबत शरद पवारांचा वरदहस्त असेल तर एकनाथ शिंदे यांचं महायुतीतील स्थान आणखीनच डळमळीत होईल. तर इकडं उद्धव ठाकरेही महाविकास आघाडीत एकटे पडतील आणि भाजप नंतर राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्राच्या राजकारणात दबदबा निर्माण करेल. बाकी तुम्हाला काय वाटतं? शरद पवार आणि अजित पवार नव्या वर्षात पुन्हा एकत्र येतील का? अजित पवारांच्या आईची इच्छा पांडुरंग पूर्ण करेल का? राष्ट्रवादी काँग्रेस एक व्हावी असं तुम्हालाही वाटतं का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.